उत्खनन. भूमातेच्या उदरामध्ये स्तरास्तरात लपलेला इतिहास दावतो भग्न काळामध्ये दडलेला, सत्याचा तो अंश कणाकणाने उलगडलेला, या क्षणाच्या काळजाशी कारणभाव जडलेला. अशाच एका स्तरात लपली होती बाहुली काळी, अंगावरती विचित्र खुणांची दिसत होती बाळी. भयावहती होती इतकी कोण तिच्याशी खेळी, कयास कसा काढावा धागा मिळेना मुळी. एक म्हणे प्रचलित काळी जादू त्या शतकी, दूर राहा त्यापासून अजून आत्मा भटकी. दुजा म्हणे चिन्ह तयावर दाविती ती चेटकी, काढ गाडून टाका पुन्हा अथवा समुद्रात फेकी. एक समुदाय शांत फारसा नसे मध्ये कुणाच्या, दुर्दैवाने स्त्रिया दागिने वापरत त्या चिन्हांच्या. संशयाच्या भावनेने द्वेष पसरला विरुद्ध तयांच्या, शेवटी वनवा पेटला अंती कैक ठिणग्यांच्या. पुन्हा काही काळाने खोदला खोल स्तरी, त्या स्तरात सापडली बाहुली एक सोनेरी. अंगावरती दिव्य खुणांची होती ती बावरी, राजस्वी ती अस्सल होती दिसे बहुसुंदरी. दिव्य खुणांचा पोशाख होता काही समुदायी, स्वतःस वंशज राजाचे कल्पून ते आतताई. आसनी ते रूढ झाले त्या बाहुलीची पुण्याई, स्वतःस पुढे नेण्यास बहु वापरली चतुराई. उदो उदो हा होत असे दिव्य पोशाखांचा, रस्त्यावरुनी वाजविती भव्य ध्वनी शंखांचा. वाळीत ते गेले बापुडे दोष केवळ चिन्हांचा, जन्मतःच कलंक अन प्रवास आव्हानांचा. जमिनीतला स्तर नेमका सामाजिक झाला, चिन्हावरती माणूस तो इतका का भाळला. इत इतकासा इतिहास होता चिन्हामध्ये साठला, इवल्याशा धाग्याने सुतावरुनी स्वर्ग गाठला.